प्रणाम. परवा कळव्यामध्ये राज ठाकरेंची सभा झाली आणि त्या सभेनंतर मी मराठी आणि हिंदी मुद्दा भारत का मध्ये दोन्हीकडे व्हिडिओ बनवले आणि मी त्याच्यामध्ये असं म्हटलं की ही सभा राज ठाकरे यांची एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के या ठाणे आणि कल्याण डोंबिवलीच्या उमेदवारांसाठी, महायुतीच्या शिंदे गटाच्या उमेदवारांसाठी घातक ठरली, भयंकर नुकसान करून गेली. याचं कारण इथला उत्तर भारतीय वर्ग जो आहे तो सगळा एकनाथ शिंदेशी भावनेने, विचाराने, भावनेने तर नक्कीच जुळलेला आहे. इथे उत्तर भारतीय आणि मराठी असा संघर्षच नाही. इथे एकनाथ शिंदेचे ते सहकारी आहेत सगळे, त्यामुळे ते त्यांनाच मतं देणार होते. पण राज ठाकरे आल्यामुळे त्यांनी हे उत्तर भारतीयांविरुद्धच लोंढे बिंडे ते सगळं विधान केल्यामुळे डिस्टर्ब झाले, ते होणारच होते. मी ते लगेच व्हिडिओ केला होता, त्यात प्रेडिक्ट केलं होतं की प्रचंड असंतोष, राग, संताप, प्रक्षोभ असा उत्तर भारतीयांच्या मनात निर्माण होणार आणि ते शिंदे साहेबांना विचारणार की कशाला आणलं तुम्ही राज ठाकरेंना, आपला सलोखा आहे, बंधुभाव आहे, आम्ही तुमचेच आहोत, तुम्ही आमचेच आहात, या भावनेने आम्ही करतोय. असं असताना याच्यामध्ये कुठेतरी मसालेदार कोजागिरी पौर्णिमेच्या दुधात मिठाचा खडा पडावा तसं परत एकदा मागे पडलेला विसरलेला विषय उत्तर भारतीय आणि ते शत्रू आहे, त्यांचा द्वेष करा, त्यांना हाकलून लावा, ते येतात म्हणजे काय, यांनी श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी लोकसभेत जाब विचारला पाहिजे याबाबत की उत्तर भारतीय आलेच कसे एवढे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि मग आठ आठ महापालिका झाल्याच कशा. ओ गॉड, ओ गॉड, ओ गॉड. ते ऐकतानाच मला म्हणजे काय त्याचं वर्णन करू, मी अस्वस्थ होत होतो की झालं, वाट लागली आणि तशी वाट लागणार हे मी सांगत होतो आधीपासून आधीपासून सांगत होतो की तुम्ही घ्या राज ठाकरेंची सभा, नाही वाट लावली तुमची तर बघा. ते कमी की काय म्हणून आणखीन ते भुजबळांबद्दल बोलले, जे भुजबळ परत यांच्याबरोबर आहे, भुजबळांची सभा आहे श्रीकांत आणि नरेश करता, वाट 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 लावली त्यांची, कपडे काढले, भुजबळ नाराज, भुजबळ नाराज, ओबीसी वर्गामध्ये त्याचा निगेटिव्ह मेसेज, तो विरोधात जाणार नरेश आणि श्रीकांतच्या. हे मी बोललो होतो की ते काय काय बोलतील हे मी बोललो, तसंच ते बोलले. परत मुसलमानांचा विषय काढला, मुंबईतल्या मशिदीतून फतवा निघालाच तर तो एकनाथ शिंदेच्या बाजूचा निघतो, तो नाही निघत महाआघाडीच्या बाजूचा.
तो नाही राजन विचाराच्या बाजूचा निघणार, तो एकशे एक टक्के सगळ्या मशिदींमधून फतवा आता त्यांना ऑफिशियली काढायची गरज नाही, त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की आपल्याला मत एकनाथ शिंदेना, कारण ठाण्यामध्ये हे ठीक आहे, त्यांनी लगेच काही गुन्हेगार आहेत, काही दर हे आहेत, तुमचे दहशतवादी आहेत, अमुक आहेत, एक दहा पंधरा दहशतवादी हिंदूंमध्ये पण निघतात, गुन्हेगार निघतात. म्हणून सगळा हिंदू समाज जसं तुम्ही नाही तसं सगळे मुसलमान तुम्ही मुंबईचे एका माणसाकरता किंवा दहा माणसांकरता वीस माणसांकरता अख्खा लाखोनी असलेला समाज एकदम बहिष्कृत करता, त्यांना देशद्रोही ठरवता, ते कसं मान्य करता? आणि ते एकनाथशी जुडलेले आहेत. एकनाथ शिंदे त्यांचे मित्र आहेत, त्यांचे कैवारी आहेत, पाठीराखे आहेत, आणि ते मुसलमान म्हणून नाही, ते नागरिक म्हणून आहेत, त्यांचा पाठिंबा आहे. सगळ्या मशिदींमध्ये मेसेज ऑलरेडी लोकांना दिला गेलेला आहे की एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे, मुंबऱ्यातच आहे ना हा प्रश्न. ठाण्यामध्ये पण राबोडी वगैरे सारख्या मुसलमान वस्तीत पाहिलं तर नरेशला खूप चांगला पाठिंबा आहे, तिथे देणारच आहेत तो लोक. असं असताना परत तो मुसलमानांचा विषय काढला राज ठाकरे आणि वाट लावली. परत त्या मुसलमानांच्या दाढीला कुरवाळायची वेळ आणली एकनाथ शिंदेवर की अरे नाही ते बोलले त्याच्याशी आमचा संबंध नाही, सांगत फिरतायत, त्यांचे मेसेज जात आहेत त्या सगळ्यांना. कालच त्या मशिदीतल्या लोकांची एक बैठक घेतली श्रीकांत शिंदे यांनी, त्यांनी सांगितलं की ते त्यांचं मत व्यक्त करून गेले, तुम्ही आमच्या बरोबर आहात, तुम्ही आमच्या बरोबर राहा, आमचं काही म्हणणं नाही, हे ते जे काय बोलले त्याशी आम्ही सहमत नाही, असं सांगितलं. ठाण्यामध्येही राबोडीमध्ये नरेशला आता जायला लागेल, मला वाटतं आज उद्या जाईल तो, किंवा ते काय जे बोलले ते म्हणजे काय फायद्यात पडलं मग? राज ठाकरेंची दोन लाख मतं मिळतील म्हणून त्यांची सभा अरेंज केली आणि तीन ते चार लाख मतं दुरावतील अशी व्यवस्था ते करून गेले. आणि हे सगळं होणार हे मी सांगत होतो, इव्हन यांना पण सांगितलं होतं की सभा ठेवताय चांगलं आहे. त्यांची पंचायत अशी होती की जर नाही ठेवली सभा तर इथले मनसेवाले नाराज होतील, नव्या मुंबईतले नाराज होतील, डोंबिवली कल्याणचे नाराज होतील, राजू पाटील नाराज होतील, अविनाश जाधव नाराज होतील, म्हणजे साहेबांची सभा नाही ठेवली तुम्ही, मग आम्ही कशाला कोऑपरेट करायचं. त्यामुळे सभा ठेवणं तर भागच होतं, ठेवली तशी. पण त्याचं परत असं हे होणंही अपरे, म्हणजे काय म्हणतात त्याला, इकडे आड तिकडे विहीर अशा स्थितीत एकनाथ शिंदे सापडले होते. नाही केलं तरी बरं, एवढं करून परत आता टीव्हीवर ज्या बातम्या वर येताना पाहिल्या त्याच्यात नव्या मुंबईच्या मनसे कार्यालयाला टाळे, असहकार, सगळीकडे असहकार. मग राज ठाकरेंची सभा होऊन जर राज ठाकरेंचे अनुयायी काम करणार नसेल तर कशाकरता सभा घेतली मग? बरोबर नाही. आता मला भयानक मोठं संकट समोर दिसत आहे, ते म्हणजे मनसेने आयोजित केलेल्या सभेमध्ये मोदी जात आहेत. मुंबईत जी शिवाजी पार्कला सभा होती त्या सभेचं आयोजन मनसेने केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोदींना आणि या सगळ्या दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना बोलवलेलं आहे. आधी मला असं वाटलं होतं की ही महायुतीची सभा असेल, मोदी असतील, त्याच्यामध्ये सन्मानाने पाचारण केलं जाईल राज ठाकरे यांना. राज ठाकरे यांचा रोल जो असेल तो संयोजकाचा असणार नाही, तो पार्टिसिपंटचा असेल आणि ते बरोबरीच्या नात्याने असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री. त्यांचा बोलण्याचा काय क्रम राहतो वगैरे हा प्रश्न होताच. आणि आता तर ती सभाच मनसेची आहे. ठीक आहे, खर्च करतील, महायुतीवालेच खर्च करतात. इव्हन एकोणीस साली एकही सभा काही राज ठाकरे यांच्या पैशाने झाली नव्हती. जेवढ्या सभा झाल्या मोदी आणि शहांच्या विरुद्ध त्या सगळ्याचा खर्च काँग्रेसवाल्यांनीच केला होता, राष्ट्रवादीवाल्यांनीच केला होता आणि उघडं गुपित होतं. पैसे त्यांनीच पे केले होते. अशोकनी पण, अशोक चव्हाणने किती पैसे दिले वगैरे सांगितलं होतं मला. त्यामुळे तो प्रश्न होता. आताही महायुतीच करणार खर्च. एवढा त्या सभेचा खर्च किती असेल तुम्हाला कल्पना आहे का? दोन तीन कोटी रुपये खर्च असेल त्या सभेचा. तो का राज ठाकरेंनी करायचा? त्यांचा उमेदवार पण उभा नाहीये. महायुतीनेच केला पाहिजे, करेलच. पण ते कसं आहे की महायुतीचे चाणक्य जे आहेत त्यांना असं वाटलं की मनसेने आयोजित केली असं म्हटलं म्हणजे लोकांमध्ये एक चांगला मेसेज जाईल की बा मनसेनी सभा अरेंज केली, त्यात मोदी आले, म्हणून त्यांनी ते बहुतेक सुचवलं असावं. नाही तर मनसेनी सभा अरेंज करावी हा मुद्दा आला कुठे? महायुतीने अरेंज करावी, त्याच्यामध्ये मनसेला सन्मानाने बोलवावं राज ठाकरेंना, हाच खरा भाग होता. पण आता मनसेने आयोजित सभेमध्ये नरेंद्र मोदी येत आहेत. संपूर्ण भारतामध्ये ही पहिली सभा आहे ज्याच्यामध्ये दुसऱ्या कोणीतरी ती अरेंज केली आहे आणि त्यात मोदी येत आहेत. बाकी सगळीकडे एनडीएने अरेंज केलेल्या सभा, भाजपनेच अरेंज केलेल्या नाईन्टी नाईन पॉईंट अशा सभा होत्या. ही पहिली सभा आहे. आता माझ्या काळजात धडधडत आहे. याचं कारण असं आहे की सगळे आपले, आपण यांचे चाहते आहोत. मोदींना आपल्याला मतदान करायचं आहे. एकनाथ शिंदे आपले मित्र आहेत, महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत, त्यांनी अजून अडीच वर्ष राहावं अशी आपली इच्छा आहे. देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत, त्यांच्याबद्दल आपल्या मनात सद्भावना आहेत, त्यामुळे त्यांनाही कुठे अपयश, कारण महाराष्ट्रात जर पराभव झाला किंवा अपेक्षित जागा नाही मिळाल्या तर खापर फुटणार आहे फडणवीसांवर शंभर टक्के. त्यामुळे फडणवीसांना डाग लागू नये, त्यांना अपयशी ठरू नये म्हणून ती आपली इच्छा आहे. अजितदादा ठीक आहे, गाड्याबरोबर नळ्याची यात्रा आले ते आता आपल्याबरोबर, त्यांनाही वाईट होऊ नये. आज बघा सगळीकडे जी पहिल्या पानावर जाहिरात प्रसिद्ध झाली आहे की किती बेफिकीर लोक आहेत, त्यात शेवटचा फोटो कोणता आहे? एक मोठी जाहिरात आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो आहेत महायुतीच्या संदर्भामध्ये, आणि शेवटचा जो फोटो आहे तो कुणाचा आहे मला काही कळेना, हा कोण आहे शेवटीचा? मी भाजपच्या एका मोठ्या नेत्याला फोन केला की जो सहजपणे मला अवेलेबल असतो, त्याला म्हणलं कोण आहे रे कोपऱ्यावरचा? ना अनिलजी मला पण कळत नाहीये, हा चेहरा मला ओळखीचा नाही वाटत आहे. म्हणलं अरे एवढ्या मोठ्यांच्या रांगेमध्ये बसलाय तो, मोदी बिदींपासून सगळ्या मुख्यमंत्री यांच्या, तो कोण आहे? तो म्हणे मी माहिती काढून सांगतो. मग दहा मिनिटांनी त्याचा मला फोन आला, तो म्हणाला अरे ते महादेव जानकर आहेत. कारण अलीकडे रामदास आठवले आणि राज ठाकरेंचा पण फोटो आहे. पहिल्यांदा मनसेचा राज ठाकरेंचा फोटो महायुतीच्या जाहिरातीत आला.
खरं म्हणजे त्यांनी त्या तिघांचे फोटो दाखवतात त्याच्यावर आग्रह धरायला पाहिजे होता. What ever it is. तो शेवटी त्यांनी मला सांगितलं की महादेव जानकरांचा आहे. अरे म्हटलं तो महादेव जानकर ओळखू येत नाही येते. म्हणजे नाही ना, त्यांचा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे. तुम्ही शंभर शंभर कोटी दोन दोनशे कोटी रुपये घालवता. आता ही जाहिरात आहे ना आज पहिल्या पानावर सगळ्या पेपरला, त्याच्यासाठी किमान मी तुम्हाला सांगतो दहा कोटी रुपये खर्च आहे. दहा कोटीची जाहिरात करताना महादेव जानकरांचा ताजा फोटो घ्यावा एवढं एवढं त्या ऍडव्हर्टायझिंग कंपनीला वाटलं नाही, ओळखू येत नाहीये. अरे भाजपचा नेता मला सांगतो की मला माहिती नाही हा कोण आहे. मग म्हणतो अरे ते महादेव जानकर आहेत, त्यांचा जुना फोटो दहा वर्षापूर्वीचा वापरलाय. का इतकी बेफिकिरी? ही बेफिकिरीच भाजपला नडते. म्हणून पुण्यासारख्या शहरामध्ये बावन्न टक्के मतदान, पुण्यात बावन्न टक्के, एकावन्न पॉईंट काही अठ्ठेचाळीस टक्के लोक पुण्यामध्ये गेले नाही. हे अपयश त्या मतदारांचं नाहीये, हे भारतीय जनता पक्षाचं आहे. गड समजता ना तुम्ही, आणि बावन्न टक्के पण मतदान फक्त होतं तिथे. Shame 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 for B J P. Whatever it is, आपला चिंतेचा मुद्दा हा नाहीये. चिंतेचा मुद्दा हा आहे की राज ठाकरे कोणत्या क्रमांकावर बोलणार याच्यावर सुद्धा मानापमान नाट्य येऊ शकतं. मोदी सगळ्यात शेवटी बोलतील, हे न्याय्य आहे, रास्त आहे, योग्य आहे, प्रथेप्रमाणे, प्रोटोकॉलप्रमाणे. त्यांच्या आधी राज ठाकरे बोलतील का मुख्यमंत्री त्यांच्या आधी बोलतील, उपमुख्यमंत्री दोन्ही आधी बोलतील का स्वागताचं भाषण म्हणून राज ठाकरे बोलतील, कारण सभा मनसेची आहे. आणि राज ठाकरे बोलतील त्यावेळेला वेगवेगळ्या मुद्द्यांवर मोदी, शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांची वाट लावणारे, यांना संकटात आणणारे, यांना ऑकवर्ड करणारे, यांना काय उत्तर द्यायचं लोकांना या प्रश्नावर आपण आपल्या भाषणात हे कळू न देण्यासारखी परिस्थिती निर्माण करणारे भाषण करतील का? त्यांची तेजस्विता, ओजस्विता, मनस्विता, पराक्रम, हा एक हिप्नॉटिक पकड, हे सगळं जरी असलं तरी ते दाखवण्याच्या नादामध्ये ते असे काही मुद्दे उपस्थित करतील का की ज्याच्यामुळे मोदींपासून हे सगळेजण आपल्या एकमेकाच्या चेहऱ्याकडे बघत बसतील की अरे बाप रे, हा टाइम बॉम्ब फुटणारच होता, मोदींबरोबर त्यांना सभा घ्यायला संधी द्यायलाच पाहिजे होती, त्याशिवाय त्याने ऐकलंच नसतं, पण दिली तर आता घ्या भोगा, पस्तावा करा, असं होईल असं मला वाटतं. कारण राज ठाकरे राज ठाकरे राज ठाकरे काय बोलतील याचा भरोसा नाही आणि राज ठाकरे असा विवेक ठेवतील अशी ही शक्यता नाही. ते शिंदेना अडचणीत आणणार, ते फडणवीसांना अडचणीत आणणार, कदाचित या तिघांबद्दल मोदींकडे तक्रारवाजा पण बोलणार, ते हिंदू मुस्लिम प्रश्नावर बोलून परत मुंबईमध्ये जे काय आता भाजपवाल्यांनी सारवासारव चालवली आहे, आशिष शेलार मशिदीतल्या लोकांना जाऊन भेटतोय. अरे शेवटी ते मतदार आहेत, एक गठ्ठा त्यांची मतं जावीत महाआघाडीला असं त्यालाही वाटत नाहीये. आशिष शेलारही बांद्र्या आणि याच्यामध्ये जिथे जिथे मुस्लिम मतदार आहेत त्यांच्या लोकांना बोलवतोय, त्यांना मदत करतोय, आणखीन काय सांगायचं.
त्यांच्यामध्ये सुद्धा सगळी एक गटामत जावी असं का? येऊ दे ना इकडे पण. पण मग हे परत तेच जर ठाण्यात बोलले, ते जर अमराठी माणसांचा प्रश्न काढला तर सभेची आयज हेड झाली. अमराठी माणसं मोठ्या प्रमाणावर भाजपा आणणार त्या सभेला का? तर सभा आहे ती मोठी दिसली पाहिजे, ते उठून जायला लागते त्यांच्याविषयी बोललं तर. आणि मुंबईच्या सभेमध्ये अमराठी माणसांविरुद्ध जर बोलले आणि गुजरातमध्ये उद्योग चालले ते याच्याबद्दल जर बोलले, गुजराती माणसांबद्दल बोलले, मराठी पाट्या आणि गुजराती समाजाच्या संदर्भात बोलले आणि हिंदू मुस्लिम प्रश्नावर जर ते बोलले आणि त्यांना वीरश्री दाखवण्याकरता हे मुद्दे घ्यावे लागले तर मग त्या सभेमुळे किमान मुंबईमधल्या सहा पैकी दोन सीट तरी जातील. ज्या एरवी सहाच्या सहा येतील असं आपण गृहीत धरलेलं आहे, ते राज ठाकरेंच्या मोदींसमोरच्या भाषणामुळे दोन सीट जातील. इतकी परिस्थिती वाईट होऊ शकते आणि ती होईल. नाही राज ठाकरे स्वतःला कंट्रोल करू शकणार असं मला वाटतं. आता खरं म्हणजे शिंदे फडणवीसांनी थोडंसं त्यांना आधी बोलून मोदींसमोर काय बोललेलं चालेल किंवा बोलावं याच्या संदर्भात चर्चा करायला पाहिजे. पण अशी चर्चा करायला शिंदे फडणवीस गेले तर ते डफरावून लावतील. राज ठाकरे आहेत ते, ते म्हणतील मग मी येत नाही, तुम्ही मला सांगता काय मी काय बोलायचं ते, मी येतच नाही. ठीक आहे, आमचे मनसेच्या लोकांची सभा आहे, आमचे मनसेचे लोक तुमचं स्वागत करतील, पण मग मी येणार नाही. मी काय बोलायचं हे तुम्ही नाही सांगायचं, अजिबात सांगायचं नाही. मला नका अक्कल शिकू, मला माहिती आहे काय बोलायचं ते, मी मला हवं तेच बोलणार, मी राज ठाकरे, मी माझं मत मांडणार, मी काही तुमचा गुलाम नाही असं बोलणार. म्हणून घाबरतायत फडणवीस शिंदे, त्यांना कळतंय की वाट लागणार आहे, वाट लागली, कळव्याला पण ते होणार आहे माहिती होतं, त्यांना सांगितलं होतं वाट लागणार. पण मोदींसमोर वाट लागण्याला आणखीन विचित्र अर्थ आहे. राज ठाकरेंनाच आपण विनंती करूया का? राज ठाकरे, आमच्या मनात तुमच्याबद्दल नितांत प्रेम आहे, तुम्हाला माहिती आहे ते, मी सांगायची गरज नाही आहे. पण तुम्ही आता महायुतीला सपोर्ट दिलाय, महायुतीची ज्याच्यामुळे वाट लागेल असे मुद्दे नका उपस्थित करू आणि मोदींना ऑकवर्ड होईल असं काही बोलू नका, शिंदे फडणवीसांना पण ऑकवर्ड करू नका. तुम्ही पाठिंब्याबद्दल बोला, मोदींबद्दल बोला, पण हिंदू मुसलमानाच्या संदर्भात, अमराठी लोकांच्या संदर्भात, गुजराती लोकांच्या संदर्भात बोलून आज मुंबईमध्ये जे वातावरण निर्माण करण्याकरता मोदी येत आहेत त्या वातावरणाची वाट लावून टाकू नका. सांभाळून घ्या सगळ्यांना. एक दिवस राज ठाकरे आपण आहोत आणि आपला अहंकार आणि आपले सगळे हे विसरा आणि थोडंसं युती धर्म पाळा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.